श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर भोगीला ही भाजी चुकूनही संध्याकाळी खाऊ नका. नमस्कार मित्रांनो, भोगीच्या दिवशी चुकूनही ही भाजी खाऊ नका. आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक लोकांना संकटांचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी हे आपण जाणून घेऊया. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून लिहायला विसरू नका. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच आज भोगी आहे. भोगी हा आनंदाचा उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेव आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे विकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात. त्याला नवीन बहर आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित भा बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. आपणही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत हे जाणून घेऊया. त्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केली तर कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला हे भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत झाल्या असतील नसले नसतील तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दल सर्व माहिती आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतात, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे.
आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडे तीळ घेऊन सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळ करण्याअगोदर हे उटणे आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचली असते ती पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तशा पद्धतीने भोगीचा दिवस नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच आपण केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, पण त्यासोबत आपलं आजारपण देखील दूर होते. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्या. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळी भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा व बोर, चाकवत, फ्लावर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी ही बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही वरून तीळ लावले तरी चालतील. तीळ लावलेले बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची पत परंपरासुद्धा आहे.
खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगडे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडामध्ये भाजी आणि भाकर ठेवले जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या जिकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भो भोगीची बा भाजी जेव्हा बनवत असतो तेव्हा नैवेद्य प्रथम देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांगे हे वाताळू असल्याने अनेकदा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थं थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. तसेच शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्या शरीराला अनेक ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. यामुळे आपल्या स्नायूंना व हाडांना तेल मिळते व या तेलामुळे स्नायू व हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा दूर होतो, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उलते, तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावेत. तसेच या भाज्यांसह असे दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुम्ही तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरी हा पदार्थ यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ बनवावे आणि भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत पडलेली थंडी ही जास्त असते. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीण मुले भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात.
वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे असे कामे करू नका. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका. अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका. निंदा नालस्ती करू नका. सत्कार्यात वेळ घालवावा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्या देवघरामध्ये एक दीप प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, ज्या त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊन या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तेल, तिळाचे तेल टाकायचे आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलवाती लावायच्या आहेत आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. अगदी हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असे म्हणतात. त्यानुसार कमावलेले कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहो, दोन ओळीत केवढा आशय सामावला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही बरं तर आपण शेतातून उत्पादित केलेला लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे असं आपण प्रार्थना करायची आहे. कारण सर्व बळीराजामुळेच सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखाचा उपभोग घेऊ शकतो, हे तर तेवढेच खरे आहे. आता या दिवशी नै देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही किंवा मुलांची अभ्यासात चांगली प्रगती होत नाही. संतान प्राप्तीसाठी तुमची इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जे काही तुमची इच्छा असेल ते तुम्ही सांगू शकता. आपल्याला या दिवशी विष्णू स विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्की पूर्ण होते. भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते.
अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू देखील शकता. श्रवण केलं तरी चालेल, पण या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचं चांगलं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळते. या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही. त्यामध्ये मसुराच्या डाळीची भाजी भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. नंतर या दिवशी खिचडी बनवत असतो त्या दिवशी देखील विशिष्ट डाळीचा समावेश करायचा नाही, ती म्हणजे मसूरची डाळ चुकूनसुद्धा आपल्या खिचडीच्या भातामध्ये टाकायची नाही. मसुरीची डाळ ही भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करणे आहे. तसेच सोयाबीनसुद्धा या दिवशी चुकून खायचे नाही. अगदी भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील या भाज्या पूर्णपणे वर्ज्य कराव्यात. भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील मसूरच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू.